Sharad Pawar हे भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार, अमित शहांचा शरद पवारांवर जोरदार हल्लाबोल. पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं, शहांचा सवाल. भाजपाची सत्ता आल्यावर मराठा आरक्षण मिळतं, पवारांचं सरकार आल्यावर मराठा आरक्षण गायब होतं. आरक्षण प्रश्नी अमित शहांचा शरद पवारांना टोला. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे नेते, अमित शहांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. देशाची सुरक्षा औरंगजेब फॅन क्लब करणार का, शहांचा सवाल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार, अजित पवारांची मोठी घोषणा. विधानसभा महायुतीतून तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा अजित पवारांचा नारा. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होणार, पुण्यातील भाजपच्या अधिवेशनात फडणवीसांचा विश्वास. मैदानात उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा, फडणवीसांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. खोट्या नरेटिव्हचे मास्टर माइंड अमित शहा आणि भाजप, नाना पटोलेंचा भाजपसह शहांवर हल्लाबोल. शहांनी सर्व खोटे नरेटिव्ह सेट केलेत, पटोलेंचं विधान. दरेकरांनी मराठा ठोक मोर्चा संपवला, जरांगेंची प्रवीण दरेकरांवर टीका. दरेकर मागच्या दारानं आमदार झाले, जरांगेंचं वक्तव्य. उद्यापासून लक्ष्मण हाकेंची ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा, जालना, बीड, परभणीत घेणार सभा. गडचिरोली चंद्रपूरमध्ये तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस. चंद्रपूरमध्ये पावसामुळे शेकडो घरं पाण्याखाली. उद्या चंद्रपुरात शाळा कॉलेजेसना सुट्टी. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीतील साईबाबा मंदिरात आतापर्यंत अडीच लाख भाविकांनी घेतलं दर्शन. भक्तांसाठी साई मंदिर रात्रभर राहणार खुलं.